मित्रांनो, बुद्ध जयंती हा भगवान गौतम बुद्ध यांच्या जन्म, ज्ञानप्राप्ती आणि निर्वाण यांचं स्मरण करणारा पवित्र दिवस आहे. वैशाख पौर्णिमेला बुद्ध जयंती हा सण साजरा केला जातो. जगभरातील बौद्ध अनुयायी या दिवशी ध्यान, प्रार्थना आणि दान करून बुद्धांचे तत्व आत्मसात करतात. मित्रांनो, गौतम बुद्धांचा जन्म इसवी सन पूर्व 563 मध्ये लुंबिनी येथे शाक्य राजकुमार सिध्दार्थ गौतम म्हणून झाला. त्यांना वैभव आणि सुख सर्व काही मिळालं, पण मानवी जीवनातील दुःख पाहून त्यांचे मन अस्वस्थ झाले. वयाच्या 29व्या वर्षी त्यांनी सर्व सुखांचा त्याग केला आणि सत्याच्या शोधात निघाले. बोधगया येथे बोधिवृक्षाखाली त्यांना ज्ञानप्राप्ती झाली आणि ते बुद्ध बनले. ज्ञानप्राप्तीनंतर बुद्धांनी जगाला शांती, समता, प्रज्ञा, शील आणि करुणेचा मार्ग दाखवला. भगवान बुद्धांनी चार आर्य सत्य सांगून जगाला आचरण्यासाठी योग्य असा अष्टांगिक मार्ग दाखवला. त्यांनी सांगितले, आपले दुःख आपणच निर्माण करतो आणि त्यावर मातही आपणच करू शकतो. हा त्यांचा संदेश आजही लाखो लोकांना प्रेरणा देतो. मित्रांनो, बुद्ध जयंतीला आपण ध्यान करू शकतो, बौद्ध विहारांना भेट देऊ शकतो, दान करू शकतो आणि बुद्धांचे विचार आत्मसात करू शकतो. या दिवशी दीप प्रज्वलन, त्रिशरण पंचशील आणि सामूहिक वंदना घेतली जाते. तुम्ही सुद्धा यंदा बुद्ध जयंती साजरी करून शांतीचा संदेश पसरवा. मित्रांनो, बुद्ध जयंती हा फक्त सण नाही, तर स्वतःला शोधण्याची आणि शांतीचा मार्ग स्वीकारण्याची एक संधी आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.